वर्षी या वृंदावन श्रीरंग भागामध्ये रावण दहनाचा कार्यक्रम आमच्या महिला प्रमुख जयश्री बिराजदार, शरद बिराजदार आणि इथली सगळी टीम यांच्या पुढाकाराने होतो. आता संध्याकाळपासून हा तिसरा रावणाचा आम्ही दहन केला आहे. हा अन्यायाच्या विरुद्ध आहे, अधर्माच्या विरुद्ध आहे, असत्याच्या विरुद्ध आहे, भ्रष्टाचाराच्या विरुद्ध आहे आणि त्याच्यामुळे रावण वाढलेले आहेत. आता रावणाची संख्या वाढलेली आहे आणि त्याच्यामुळे किस रावण की भुजे काटू, किस लंका को आग लगाऊं, दर दर रावण दर दर लंका, इतने राम कहाँ से लाऊं, अशी या ठिकाणी परिस्थिती आहे. दहशतवादाचा रावण आहे या ठिकाणी, नक्षलवादाचा आहे, भ्रष्टाचाराचा आगडोंब आहे आणि त्याच्यामुळे हे एका दृष्टीने याचा नाश करण्याचा संकल्प करण्याचा देखील हा दिवस आहे. सीमोल्लंघन करत असताना, या देशाला विकासाकडे नेत असताना हे जे जे निर्णय या ठिकाणी रावण आहेत त्यांचं दहन हे एकत्रितपणे जागरूक नागरिकांनी करण्याचा देखील हा दिवस आहे आणि म्हणून इथे सामूहिकपणे या सर्व भागामध्ये या रावणाचा रावण दहनाचा कार्यक्रम या निमित्ताने झाला आहे. मी सगळ्यांना दसऱ्याच्या निमित्ताने शुभेच्छा देतो.
गेली काही वर्ष भारतामध्ये माननीय मोदीजी पंतप्रधान झाल्यापासून खरं तर रामराज्याची सुरुवात झालेली आहे. पण असं असलं तरी देखील या देशामध्ये भ्रष्टाचार असेल, खोटं नॅरेटिव्ह असेल किंवा मग वेगवेगळ्या प्रकारचे जे दुष्ट प्रवृत्ती आहेत त्या आपल्याला समाजामध्ये दिसतातच आहेत. त्या सगळ्या दुष्ट प्रवृत्तींचा नाश करण्याकरता म्हणून आज खऱ्या अर्थाने हे प्रतिकात्मक असं रावणाचं दहन झालेलं आहे. या कार्यक्रमाच्या ज्या आयोजिका आहेत जयश्रीताई, त्यांचे मी मनापासून अभिनंदन करते आणि आभारही मानते की एकूणच आपल्या संस्कृतीमध्ये रावण दहनाचं जे महत्त्व आहे ते या इथल्या बच्चे कंपनींना पटवून देण्यासाठी म्हणून त्या कार्यक्रमाचं आयोजन करतात. आणि मला विश्वास आहे की ह्याच्या पुढच्या काळामध्ये देखील इथली सगळी लोकं त्यांच्या या विचारांच्या आणि एकूणच सनातन धर्मामध्ये सांगितलेल्या या सगळ्या गोष्टींच्या मागे राहतील.
सगळ्यांना दसऱ्याच्या शुभेच्छा. येणारं वर्ष सगळ्यांना समृद्धीचं जावो आणि त्याचप्रमाणे महाराष्ट्रावर आलेलं हे जे ओल्या दुष्काळाचं संकट आहे ते देखील देवीने लवकरात लवकर त्याचं निराकरण करावं अशी तिच्या चरणी प्रार्थना करते.
एक महत्त्वाचं सांगायचं आहे की काही हिंदू धर्मावर टीका करणारे जे मंडळी आहेत ते असं म्हणतात की रावण हा दशग्रंथी ब्राह्मण होता तरी तुम्ही त्यांचं दहन का करता? याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं धार्मिक कारण म्हणजे रावणाचा अंत्यविधी हा झाला नाही आणि तो अंत्यविधी करण्याचं काम आम्ही गेले अनेक वर्ष हिंदू समाज करतोय, कारण की तेरा संस्कारांपैकी अंत्यसंस्कार हा तेरावा संस्कार असतो आणि तो संस्कार करण्याचा आम्ही प्रयत्न करत असतो. त्याच अनुषंगाने रावणाने ज्या कृत्या केल्या त्या काही वाईट कृत्या केल्या त्याचंसुद्धा दहन या माध्यमातून केलं जावं म्हणून हा रावण दहनाचा कार्यक्रम आम्ही गेले अनेक वर्ष करतोय.
आपली पुढील संस्कृती जी आहे त्यांना पण रावण दहनाचं काय विशेष आहे त्यासाठी आम्ही या प्रभागामध्ये रावण दहनाचा कार्यक्रम करतो. कारण आपल्या पुढच्या पिढी लोकांना सगळ्यांना काही याची माहिती असावी, त्याच्यामुळेच आम्ही हा रावण.